पहिले. चलो तो बहुत बढिया, व्हेरी नाईस. मला एकदा दाखवा बरं, व्हिडिओ ऑन करा आणि दाखवा, बघू कोणाकोणाला समजलं कशा पद्धती. एकदा जस्ट एका मिनटासाठी व्हिडिओ ऑन करा. एक मिनटं नाही, अर्धा सेकंद, अर्धा मिनटासाठी म्हटलं तरी चालतंय. दिवाणजी सर, पहिल्यांदाच व्हिडिओ ऑन केला तुम्ही, म्हणजे पटकन पहिल्यांदा केला, तुम्हाला बक्षीस द्यायला पाहिजे काहीतरी. पटकन केला तुम्ही. ज्यांना पटकन व्हिडिओ ऑन केला त्यांना काहीतरी. पगार मॅडम काही क्लास करत नाही आहेत, किती दिवसानंतर आजच क्लासला दिसत आहेत मला. ठीक आहे. दत्तात्रय शिंगारे सरांनी खूप आणि खूप शिक्षक बंधू भगिनींना जॉईन केले. मी त्यांचं जाहीर आभारी मानलेलं आहे आणि खूप मस्त सुरुवातीपासून क्लास करतात ते. ठीक आहे. आणखीन सांगा जास्तीत जास्त. मंगलदास गवळी सरांचं खाऊन झालं असेल, त्याच्यामुळे त्यांनी आता बंद करून टाकला त्यांचा व्हिडिओ. खाणं वगैरे पिणं चालू असलं की ते व्हिडिओ चालू करतात. दीपक सरजी, दीपक गरुड सरजी, please on your video. Deepak Sarji, video on करा प्लीज, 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 प्लीज. हां.
हा हा सर, बोला ना. हा, डिस्कनेक्ट झाला होता, फोन आलेला होता.
हां, तुम्ही नव्हते का मग?
हा, नव्हतो मी आता, म्हणजे होतो मध्ये, सुरुवातीला होतो.
हां सरजी, प्रॉपर बसून करा. हे बघा, मी हे व्हिडिओ का ऑन करायला होतो, हे व्हिडिओ ऑन का करायला होतो बंधू भगिनींनो, तुम्हाला खरं सांगतो की कोण कसा क्लास करतं हे तुम्हालाही दिसेल आणि मग तुम्ही त्या पद्धतीनं कराल. म्हणून व्हिडिओ ऑन करा, सगळ्यांनाच कळू द्या कोण कसं करायला ते. बघा तुम्ही एकदा बघा, ज्यांनी व्हिडिओ अभ्यास म्हणजे क्लास असा करता येत ना, त्यांना म्हणजे त्याचा फायदाच होणार आहे. ज्यांनी आपला कुठंतरी फिरत वगैरे क्लास करत आहे ना, त्यांचा काही फायदा होणार नाही, तुम्हाला खरं सांगतो. आणि त्यांना क्लास आवडणारही नाही. तुम्ही बघा फक्त सगळ्यांनी बघा कसं सगळे बसले हो का. परवीन शिंपी सर कंटिन्यू तसं बसत राहतात ते. ठीक आहे. त्यानंतर सगळ्यांनी करा व्हिडिओ ऑन एकदा, मला दाखवू द्या ना सगळ्यांना. नाजिया मॅम करा प्लीज. नाजिया मॅम कंटिन्यू अभ्यास व्यवस्थित करतात, टाकतात ग्रुपवर. नाजिया मॅम व्हिडिओ ऑन करा. अवघड असाल तर करू नका. ठीक आहे. महिला भगिनी आहेत, मी समजू शकतो सर्व काही. ठीक आहे. हे बघा, हे निलेश नावाचे मॅम आहेत त्या. हां, बघा कसं बसल्या त्या. MPSCचा तर विद्यार्थी अशा पद्धतीनं बसत नाही, त्या मॅम तशा बसून क्लास करत आहेत. हे असं तर हे तुम्हाला मोटिवेशन भेटलं पाहिजे म्हणून माझी ती असती. असा व्हिडिओ ऑन पाहिजे मला. हे निलेश म्हणजे आपल्या मॅमसारख्या त्या मॅम आहेत ना, तसं तुम्ही बसलो पाहिजे, हे मला अपेक्षित आहे. माझे विद्यार्थी असेच बसतात, मला दिसू देतात ते सर्व अभ्यास कशा पद्धतीनं करतात, काय ते त्यांचं लिहिणं.
असं अपेक्षित आहे बघा. ते नवीन लोकांना वाटत असेल, अरे यार हे तर काहीतरी अवघडच आहे, <laughs> हे तर काही म्हणून राहिलं, <laughs> व्हिडिओ असंच ठेवा आणि तसंच लिहा, हे काय म्हणत असेल काही जे नवीन लोक आहेत ते. आणि जुन्यांना माहीत झाले आता हे काय सर बोलत राहतात, आम्ही बरोबर करतो, जुने फॅमिलियर झालेत. तर खूप खूप तुमचं अभिनंदन, मस्त तुम्ही शिकत आहे. चला आता पुढे आपण घेऊया आपलं हे क्रियाविशेषण संपलं, एकदम सोपं होतं ते, काही नाही. दुसरं आहे बघा, तुमचे व्हिडिओ वगैरे सगळं सगळं काही बंद करा. आणि दुसरं आहे आपला शब्दयोगी अव्यय. 4चे 4 अव्यय संपवणार आहोत, तुम्ही तयारीनं राहा. शब्दयोगी अव्यय, स्वयंपाक केला नसेल महिला भगिनींनी तर आज सरांना सांगा करायला, काही हरकत नाही, करू शकतात कधी कधी ते. ठीक आहे, ठीक आहे. तर शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय. तर शब्दयोगी अव्ययमध्ये तुम्हाला त्याचे जास्त 12 भानगडी न सांगता, ठीक आहे, व मी काही पण जास्त त्यामध्ये बडबड करता मुद्द्याचं बोलतो आणि मुद्द्याचं सांगतो. शब्दाला जोडून येणाऱ्या, शक्यतो नामाला जोडून येणारा पुढे जो काही शब्द असतो त्याला जोडून आला पाहिजे फक्त तो. मी जर म्हणलं की पतंग वर आहे, पतंग वर आहे, पतंग वर आहे, आणि हाच वर म्हणजे पतंग वर म्हणजे कुठंतरी आकाशात वगैरे असेल तो, किंवा पत्रावर असेल, कुठे छतावर कुठंतरी असेल ते, असं आपल्याला खांबावर वगैरे असेल तिथं असेल, आपल्याला काही घेणं नाही, पण वर म्हणले त्यांनी. ओके, तर पतंग वर असेल, किंवा मी जर म्हणला पतंगावर आहे, पतंगावर काय आहे, चित्र वगैरे असेल पतंगावर, पतंगावर आहे. मी ज्यावेळेस हे वर म्हणतो तर हे वर जे आहे तर ते आहे काय आहे ते वर सांगा बरं, तर ते आहे क्रियाविशेषण अव्यय होतं ते, आणि हे होतं शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, कळलं का? हे होतं शब्दयोगी अव्यय. कळलं का मी काय म्हणतो ते? एवढं साधं सोपं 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 हे आहे. हां, हे याच्याबद्दल जास्तीची माहिती लिहून देण्याआधी तुम्हाला काहीतरी थोडं सांगितलं. मी म्हणलं, हां, मी जर म्हणलं साळुंकीने घरट्या बाहेर झेप घेतली, मी म्हणलं साळुंखीने घरट्या बाहेर, घरट्या बाहेर, ही बाहेर बाहेर घरट्या, हां, म्हणजे काय होतं बघा, सर्वनाम सॉरी शब्दयोगी अव्ययामध्ये शब्दयोगी अव्यय नामाला जोडून येताना नामाचं सामान्य रूप हे होतं. हे सामान्य रूप घरटे, घरटेचं काय झालं, हे जे घरट्या झालं ना, याला म्हणायचं त्याचं काय म्हणायचं, सामान्य रूप.
ठीक आहे, हे असं होतं. आणि पुढं लिहिले ते साळुंखीने घरट्याबाहेर आपले किंवा घरट्याबाहेर झेप घेतली, घरट्याबाहेर झेप घेतली, झेप घेतली. तर हे जे घरट्याबाहेर, बाहेर हा शब्द जो आहे तर तो काय आहे? शब्दयोगी अव्यय आहे. बघा तसं पाहिलं तर हे शब्दयोगी अव्यय आहे ना, तर हे शब्दयोगी अव्यय असं काहीच नाही आहे. हां, पण हे ह्या नामाला वगैरे जोडून येत आहे म्हणून त्यांना ते काहीतरी आपण इथं व्याकरणामध्ये जागा दिली आहे. तसं पाहिलं तर हे जे शब्द आहेत हे क्रियाविशेषणच आहेत अव्यय. जसं आता आपण पाहिलं की क्रियाविशेषण अव्ययच आहेत, ते काहीच नाही आहे, ते मूळची क्रियाविशेषण अव्ययच आहेत. मूळची काय आहे ते क्रियाविशेषण अव्यय आहेत. वर, खाली, मागे, पुढे, बाहेर, आत हे सगळे क्रियाविशेषण अव्यय आहेत, जसं आता आपण पाहिलं ते. येते का लक्षात? येते का लक्षात? लक्षात येत असेल तर आता एक गोष्ट इथे लिहून घ्या, एक गोष्ट लिहून घ्या. लाईट जाती काय? चमचम करून गेली लाईट. तर एक शब्दयोगी अव्यय म्हणून जे आहे तर त्याच्यासाठी एक लिहा, शब्दयोगी अव्ययासाठी शब्दांना, शब्दांना, शब्दाला किंवा त्या शब्दाला जोडून येणारे हे अव्यय आहेत. अव्यय, अव्ययी, अव्यय आहे. दुसरं लिहा, शक्यतो म्हणलंय मी, हा शक्यतो म्हणलंय, नक्की म्हणजे फिक्स म्हणलं नाही, खात्रीशीर. शक्यतो हे नामाला जोडून येतात, नामांना जोडून येतात. ठीक आहे, नामांना जोडून येतात. जर नामांना ते म्हणजे जोडून आले, शब्दयोगी अव्यय जर असेल तर शक्यतो तो नाम असतो, जोडून येतात, जोडून येतात. लिहिताना, लिहिताना ते शब्दांना जोडूनच लिहावे लागतात. शब्दांना जर जोडून नाही लिहिलं, जोडूनच लिहावे लागतात. नाही लिहिलं तर त्याचा ते काही शब्दयोगी अव्यय होत नाही, जोडूनच लिहावे लागतात, लिहावे लागतात. कळलं का?
ते अव्यय जे आहेत ते त्याच वाक्यातील इतर शब्दांशी संबंध जोडतात, शब्दांशी संबंध जोडतात. कोण? हे शब्दयोगी अव्यय सी शब्दांशी संबंध जोडतात. कळलं का? अरे यार, काय झालं? बॅटरी is running. Button चालू कर बेटा ते. दीक्षा, बटन चालू कर, बॅटरी चार्जिंग संपत आहे. Okay, thank you. कळलं? आता याच्यामधला, ह्या दोघांमधला फरक आपण थोडक्यात लिहून घेऊया. आणि आणखी एक वाक्य लिहा, आणखी एक वाक्य लिहून घ्या इथे फरक लिहिण्याच्या आधी. आलंच डीपमध्ये तर हे येऊ शकतं, नाही तर काही तेवढं डीपमध्ये येणार नाही आपल्याला. एक वाक्य लिहा फक्त. शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी, योगी म्हणजे जोडणे, शब्दयोगी अव्यय ही मूळची क्रियाविशेषण अव्यय आहेत. यांना स्वतंत्रपणे कवडीची किंमत नाही. <laughs> स्वतंत्रपणे यांना कसली किंमत नाही, याचा काय अर्थ निघत नाही. ठीक आहे. शब्दयोगी अव्ययांना स्वतंत्रपणे कवडी मात्र किंमत नाही. ठीक आहे. स्वतंत्रपणे काही किंमत नाही, लिहा, काही किंमत नाही, कवडीची किंमत नाही म्हणतात काही काही. बरं, कळलं का एवढं? आणि आता इथे या शब्दयोग्य अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय यांच्यामधला थोडासा फरक लिहू आणि पटदिशी यांचे प्रकार आपण लिहून घेऊया. बघा, इथं लिहा शब्दयोगी, शब्दयोगी, शब्दयोगी.
उदाहरण द्या ना.
देतो देतो आता, हे घ्या ना. ठीक आहे.
उदाहरण देऊ का त्याचे? बरं घ्या उदाहरण. पण ते उदाहरण ना ते वाक्य सोबतच दिलेलं चांगलं असतं. उदाहरणार्थ मी काय म्हणू, उदाहरणार्थ घ्या
ओके.
घ्या घ्या काही नाही घ्या. हे बघा, मांडवा, मांडवा इथं वर लिहा, मांडवावर. दुसरं उदाहरण लिहा, पतंगा, चिटकूनच लिहायचे ते हां, वर. त्यानंतर लिहा मांडवा खाली, मांडवा खाली. ही आपण उदाहरणं आणखी अशी उदाहरणं घेऊ शकतो. आता इथे लिहा बघा, शब्द योग्य अव्यय, आणि इकडे लिहा क्रियाविशेषण, क्रियाविशेषण अव्यय म्हणायचं, अव्यय. डायरेक्ट यांची उदाहरणं घेतो. आपल्याला हे याचं सगळं काय ते माहीत आहे. यांच्यामध्ये उदाहरण घेतलं की तुम्हाला फरक कळून येईल. उदाहरण आहे सूर्य, सूर्याचं सु कधी पण दुसरी वेलांटी असते. सूर्य ढगाआड लपला, ढगा आड, ढगा आड, सूर्य ढगाआड लपला. ठीक आहे. आणि इकडं लिहा ह्या क्रियाविशेषण अव्ययाच्या पुढे मागे, ठीक आहे, मागे, मागे या ठिकाणी विहीर होती, विहीर होती, होती. दुसरं एक वाक्य घेऊ आणि आपण यांना राम राम म्हणू. नाही म्हणजे आहे याचे उदाहरण बाकी. टेबला खाली, टेबला खाली, टेबला खाली पुस्तक पडले, पडले, पडतं, घाईघाईमध्ये पडून जातं, काही नाही. टेबलाखाली पुस्तक पडले. मला खाली बसणे आवडते, मी खालीच बसतो. कळलं का? या दोघांमध्ये फरक कळला का बा?
फरक कळला नसेल तर मानकी याच्यावर 2 मिनटं मी घेतो, सांगा तुम्हाला कळला का? क्रियाविशेषण अव्यय हे स्वतंत्रपणे येतात, शब्दयोगी अव्यय हे नामाला जोडून येतात. योग म्हणजे जोडणे, योगी म्हणजे जोडणे, योगी म्हणजे जोडून येणे, जोडणे किंवा जोडणे, जोडून येणे. ओके, चलो समझे क्या? चलो दोनों को ही समझा क्या? बाकी को नहीं समझा क्या? बाकी लोकांना समजलं नाही का? 62 लोकांपैकी फक्त 2-3 लोकांना समजलं का? जे नवीन आलेत बंधू भगिनी पहिल्यांदा फ्रीवाले, त्यांना समजलं का? <clears throat> ते खूप महत्त्वाचं आहे, कारण ते इथं जे 1000 लोकांचा जो ग्रुप आहे तिथे ते लिहिणार आहेत, म्हणून त्यांना चांगलं समजणं, त्यांना चांगलं समजून घेणं गरजेचं आहे. आता हे शब्दयोगी अव्ययांचे काही प्रकार आहेत बघा, तर ते काही त्याचे प्रकार आपण लिहून घेत बसायचं नाही आहे, हां, काहीच ते लिहून घेत बसायचं नाही आहे, चालते का? फक्त मी 2 पुढचे गोष्टी सांगतो, तेच तेवढं फक्त लिहून घ्या आणि आपण थांबूया. बघा शब्दयोगी अव्यय संपूया. उदाहरणाचे उदाहरण भरपूर आहेत, एक 1700-1800 उदाहरण निघतील, पण ते सगळे उदाहरण आपण इथं काही घेत बसायचं नाही. खूप खूप उदाहरण आहेत त्याचे. उदाहरणार्थ जर म्हणलं मी याच्या प्रकारामध्ये उदाहरण ते काही ते येत नाही तेवढं. उदाहरणार्थ आत्ता हे सगळे तेच हो, तिकडलेच. हां, पूर्वी क्रियाविशेषणामधलेच. हां, बरोबर, सह, हे तिकडचं सगळं काही, तिकडलं सगळं काही. ओके, क्रियाविशेषण अव्ययामधलं फक्त ते शब्दांना जोडून येतं. आता एक शुद्ध शब्दयोग्य अव्यय म्हणून एक प्रकार आहे, तो मात्र म्हणजे तसा आपल्याला येईल माहीत नाही, पण हा आहे थोडा अवघड पद्धतीचा. शुद्ध, तुम्ही लिहा इथं शुद्ध शब्दयोगी अव्यय. शुद्ध. शृंगारे सर फास्ट होत नाही ना?
नाही सर, नाही सर, आता नाही.
शुद्ध शब्दयोगी अव्ययामध्ये बघा, या शब्दयोगी अव्ययांना काय म्हणतात, का म्हणतात असं? तर तुम्हाला मी सांगितलं की शब्दयोगी अव्यय लागताना मागचा जो काही नाम, सर्वनाम किंवा जे काही असेल नाम असेल, तर त्या नामामध्ये नामाचा सामान्य रूप होतो. सामान्य रूप होतो हे मी तुम्हाला सांगितलं. घरटेचं घरट्या झालं, ठीक आहे, घरट्या झालं. हां, तर हे जे होतं हे शुद्ध शब्दयोगी अव्ययामध्ये होत नाही. कळलं का? मग तुम्ही असं लिहू पण शकता इथे काही वाटलंच तर. तर शुद्ध शब्दयोगी अव्ययांमध्ये हां ही अव्यय शब्दाला जोडून येताना जोडून येताना, शब्दाला जोडून येताना काय होत नाही? शब्दाचे किंवा नामाचे किंवा शब्दाचे म्हणा, नामाचे म्हणण्यापेक्षा शब्दाचे सामान्य रूप होत नाही, सामान्य रूप होत नाही, होत नाही. समझे क्या? समझे क्या? समझे? जल्दी बताओ. उदाहरणार्थ, उदाहरणार्थ तूच, आई मात्र, हे उदाहरण आहेत ना त्याचे. आई मात्र, आम्ही देखील, आम्ही देखील, चंदूही, चंदूही, त्यानंतर तुम्ही पण, ही काही त्याची उदाहरणं आहेत. ठीक आहे, हे सगळं झालं असेल, हे झालं असेल शब्दयोगी अव्यय. तर मग एक दोन उदाहरणं देतो आणि ते तुम्हाला ओळखता येतं का मी बघतो. बघा, एक आलेला प्रश्न आहे हा, हेच. काय आलाय प्रश्न? म्हटलं तुम्ही प्रश्न म्हणून लिहा की च देखील, तुम्ही म्हणाल कधी याला सांगा सर, देखील, ना, पण, माग, हां, ही डॅडॅश शब्दयोगी अव्यय आहेत. कोणती आहे ती? तर ही आलाय म्हणून मी घेतलं ते, मग मागं आला तो, ठीक आहे, कंबाईनला वगैरे आलेला आहे. शब्दयोगी अव्यय आहेत, कोणती आहे तो सांगा बरं. धातू साधित आहेत का, संस्कृत आहेत का, संबंधी आहेत का, शुद्ध आहेत? कोणते आहेत? शुद्ध. बरं, ठीक आहे. शब्दयोगी अव्यय समजलं का? समजलं का?
याची वाक्य उदाहरण घ्यायचेत का सांगा तुम्ही? नाही ना काही घ्यायची गरज?
जेवायला आता एक एक, पण तू काही काम बी करत नाही, पाणी भरून आण वय वय लवकर.
Ma'am, Nalini ma'am, Nalini ma'am, तुमचा माईक कंटिन्यू चालू असतो बरं का, मागं पण चालू होता. प्लीज असं नका करू. आपले घरची भांडणं, घरची बोलाबोली, हां, हे सगळं थोडं ऐकायला येतं सर्वांना. इथं महाराष्ट्रातली सर्व शिक्षक बंधू भगिनी आहेत. आपलं जर माईक चालू असेल तर आपली घरच्या गडबडी हे सगळ्यांना चव्हाट्यावर येतात असं म्हणलं तरी ते, पण ते कोणी काही मुद्दाम नाही ठेवत, पण मग ते लक्ष असलं पाहिजे असं माझं एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही आहे. ठीक आहे.
सर, शुद्धच सांगता का सर?
तर
सर, शुद्धच सांगता परत एकदा?
शुद्धच सांगतोय बघा.
थोडं थोडं लक्षात नाही आलं माझ्या.
हां, शुद्ध म्हणजे काय मॅम, की बघा फक्त पहिल्यांदा शब्दयोग्य अव्यय म्हणजे काय समजलं का? शब्दयोग्य अव्यय म्हणजे काय हे कळलं का? हे जर कळलं असेल तर हे कळतं. शुद्ध शब्दयोग्य अव्ययांना, शब्दयोग्य नामाला किंवा सर्वनामाला किंवा कशाला पण शब्दयोग्य अव्यय लागत असताना त्या नामाचा किंवा जे काही शब्द आहे त्याचा काय होतो, सामान्य रूप होतो, सामान्य रूप होतो. जसं उदाहरणार्थ मी आता आपण घेतलं होतं घरट्या बाहेर घेतला होता ना, घरट्या बाहेर, हा घरट्या बाहेर शब्द घेतला होता. खरं तर हा घरटी किंवा घरटे आहे, घरटे, घरटेचा काय झाला, घरट्या झाला, घरट्या, घरट्या असा होतो प्रत्येक शब्दयोगी अव्ययांमध्ये. पण हे शुद्ध शब्दयोगी अव्ययांमध्ये हे जे शब्द आहेत हे च, कोणकोणते म्हणलं मी, ना, पण, देखील, मात्र, सुद्धा, ही ही जे काही शब्द आहेत ही शब्द लागताना उदाहरणार्थ आई मात्र, आई मात्र, या आई मात्र लावताना ही मात्र हे शब्द शुद्ध शब्द यावे लावताना आईचा आया मात्र असं काही होत नाही. हां, ही शब्दयोगी शुद्ध शब्दयोगी लावताना उदाहरणार्थ संदीप ही, संदीप ही, त्याचं काही संदीप्या ही किंवा संदीपे ही असं काही होत नाही. येते का लक्षात? हां, सुद्धा हे शब्दयोगी लावताना कुत्रा, कुत्रा या शब्दाला मी सुद्धा हा शब्द लावतोय, सुद्धा हे शब्द शुद्ध शब्दयोगी अवयव लावतोय, तर ह्या कुत्र्याचं काय व्हायला पाहिजे, कुत्र्या व्हायला पाहिजे, कुत्र्या.
हो सर.
ठीक आहे, पण ते कुत्र्या होतंय का? नाही होत, नाही झालं इथं.
नाही.
समजे मॅम?
हां हां sir, thank you sir, thank you.
बहुत बढिया.